नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. उधळारे गुलाल वाजवारे नगारे, त्रैलोक्याचे स्वामी आज धर्तीवर आले. अनुसयाचा तूच दत्त, सुमतीचा तूच श्रीपाद, अंबाभवानीचा तूच नरहरी, आम्हा भक्तांचा तूच कैवारी, अशक्यही शक्य करतील स्वामी, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, असे सदा सांगे आम्हास. सर्व स्वामी भक्तांना स्वामी समर्थ प्रकट दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन हा 31 मार्च 2025 म्हणजेच सोमवारी येत आहे. या दिवशी स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आहे. आपल्या ब्रह्मांड नायकाचा प्रकट दिन आहे. भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे असं सदैव सांगणाऱ्या आपल्या महाराजांचा प्रकट दिन आहे. जेव्हा सगळे साथ सोडून जातात तेव्हा फक्त भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे असं सांगणाऱ्या माझ्या महाराजांचा प्रकट दिन म्हणून आपल्या सगळ्यांसाठी महाराजांचा प्रकट दिन हा अतिशय महत्त्वाचा आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण महाराजांचा प्रकट दिन कसा साजरा करावा याविषयी माहिती पाहणार आहोत. याआधी तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि स्वामींची सेवा मनापासून करत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. शुक्ल द्वादशी हा महाराजांचा प्रकट दिन आहे. महाराजांनी कोणाच्याही पोटी जन्म घेतला नाही तर ते प्रकट झाले म्हणून या दिवशी प्रकट दिन साजरा केला जातो. स्वामी समर्थांच्या प्रकट दिना दिवशी सकाळी लवकर उठावे. अंघोळ वगैरे झाल्यानंतर सर्वप्रथम महाराजांची मूर्ती असेल तर महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. या दिवशी महाराजांची षडाक्षरी पूजा करायची आहे. तर हा अभिषेक करण्यासाठी आपल्याकडे महाराजांची मूर्ती असायला हवी. महाराजांची मूर्ती असेल तर सर्वप्रथम आपल्याला महाराजांच्या मूर्तीची स्थापना करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला या मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. हा अभिषेक करताना आपल्याला 16 वेळा पुरुषसूक्त म्हणायचं आहे. 16 वेळा म्हटलं नाही तर किमान एक वेळा तरी म्हणावं. तर हा अभिषेक करताना आपल्याला सकाळी लवकर करायचा आहे, म्हणजे तुम्ही 9:30 ते 10 या दरम्यान करू शकता. त्यानंतर आपल्याला 10:30ची आरती करायची आहे. 10:30च्या अगोदर तुम्हाला हा अभिषेक करून घ्यायचा आहे. अगदी तुम्ही पहाटे उठून जरी अभिषेक केला तरीसुद्धा खूप छान. हा अभिषेक आपल्याला लवकरात लवकर करायचा आहे. हा अभिषेक करताना 16 वेळा पुरुषसूक्तम म्हणायचा आहे आणि एक वेळा श्रीसूक्त म्हणायचा आहे आणि त्यानंतर हात जोडायचे आहेत. अभिषेक हा तुम्ही पाण्याचा करू शकता किंवा पंचामृताचा करू शकता किंवा साखरेचा सुद्धा तुम्ही अभिषेक करू शकता. ज्याप्रमाणे तुम्हाला जमेल त्याप्रमाणे तुम्ही हा अभिषेक करू शकता. अभिषेक आणि महाराजांची सेवा कोणीही करू शकतो, म्हणजेच स्त्री, पुरुष, लहान मुले कोणीही हा अभिषेक करू शकतो.
तर हा अभिषेक करून झाल्यानंतर मूर्ती आपल्याला जागेवर ठेवायची आहे. मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. नेहमी मूर्ती स्वच्छ करत असताना महाराजांच्या कानामध्ये, डोळ्यामध्ये पाणी असतं, ती सगळी व्यवस्थित आणि स्वच्छ करून झाल्यानंतर महाराजांना हिना अत्तर अतिशय प्रिय आहे. मग महाराजांना हिना अत्तर संपूर्ण त्यांच्या मूर्तीवरती लावायचा आहे. आणि हे करत असताना आपल्याला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं म्हणायचं आहे. जे तुम्हाला सोपं आहे, जे तुम्हाला आवडतं ते तुम्हाला म्हणायचं आहे. महाराजांचे सगळे छान छान गाणी आहेत किंवा तुम्ही तारक मंत्र लावून सुद्धा ही सेवा करू शकता. हे सर्व झाल्यानंतर आपल्याला मूर्ती ही जाग्यावरती ठेवायची आहे. मूर्तीला हिना अत्तर लावायचा आहे आणि महाराजांना केशरयुक्त अष्टगंध लावायचा आहे. त्यानंतर महाराजांना वस्त्र परिधान करायचं आहे. फूल असेल तर ते फूल आपल्याला महाराजांना अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला साखरेचा नैवेद्य किंवा आपल्या घरामध्ये जी काही भाजी भाकरी असेल तो नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे किंवा तुम्ही पुरणपोळीचा नैवेद्य देखील दाखवू शकता. पुरणपोळी ही महाराजांना अतिशय प्रिय आहे. स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिना दिवशी आपल्याला स्वामींच्या समोर बसून ही सेवा करायची आहे. स्वामी महाराजांना पिवळ्या रंगाचं फूल हे अतिशय प्रिय आहे, त्यामुळे या दिवशी तुम्हाला पिवळ्या रंगाचे फूल हे आवर्जून अर्पण करायचे आहे. तुम्ही जी काही सेवा या दिवशी कराल ती पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून करायची आहे. त्यानंतर महाराजांच्या मूर्तीशेजारी उजव्या किंवा डाव्या बाजूला कळशाची स्थापना करायची आहे. याआधी आपल्याला गणपती बाप्पाच्या मूर्तीची आधी स्थापना करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला ओम गणगणपतये नमः असे म्हणून पाण्याने अभिषेक करून घ्यायचा आहे. तुम्ही हा 21 वेळा, 51 वेळा किंवा 108 वेळा हा अभिषेक करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर गणपती अथर्वशीर्ष पठण करायचं आहे. गणपती बाप्पांना हा अभिषेक करून झाल्यानंतर आपल्याला गूळ खोबऱ्याचा नैवेद्य, त्याचप्रमाणे हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायची आहे. दुर्वा असेल तर तुम्ही दुर्वासुद्धा अर्पण करू शकता. त्यानंतर महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. तर हे अभिषेक केलेल्या पाण्याचं काय करावं असा प्रश्न तुम्हाला पडला असेल. जर तुम्ही साध्या पाण्याने अभिषेक केला असेल तर ते पाणी थोडंसं काढून घ्या. तुमच्याकडे जर कोणी येणार असेल किंवा आपण लोकांना बोलावतो प्रसादाला, त्यांना थोडं थोडं म्हणून हे तीर्थ द्यावे. घरातल्या सगळ्यांनी हे तीर्थ घ्यायचं आहे किंवा तुम्ही तुळशीला सोडून दुसऱ्या झाडाला तुम्ही हे अर्पण करू शकता. तर या पद्धतीने आपल्याला महाराजांच्या प्रकट दिनाला महाराजांची पूजा करायची आहे. प्रकट दिन म्हटलं तर अन्नदान येतच. महाराजांना ते अतिशय प्रिय आहे. या दिवशी दानधर्म करण्याला प्रचंड महत्त्व आहे. केंद्रात जाताना तुम्ही केळी घेऊन जा किंवा पेढे घेऊन जा. तुम्हाला जे शक्य असेल ते तुम्ही या दिवशी दान करावं. केंद्रामध्ये किंवा मठामध्ये जाऊन तुम्हाला हे दान करायचं आहे.
या दिवशी महाराजांना फुल ना फुलाची पाकळी तरी आपण दान करायची आहे. जर आपल्या घराजवळ श्री स्वामी समर्थ महाराजांचं मंदिर नसेल तर तुम्ही दत्त मंदिरात गेला तरीसुद्धा चालेल. स्वामी समर्थ मंदिरात गेला किंवा मठात गेला किंवा केंद्रात गेला तरीसुद्धा या दिवशी चालेल. मात्र केंद्रात जायला विसरू नका किंवा मठात जायला विसरू नका, कारण हा दिवस कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आहे. त्यामुळे आजच्या दिवशी तरी कृपया स्वामींना काही मागू नका. तुम्ही जे काही करता ते माझ्यासाठी चांगलंच करणार आहेत ही सद्भावना असावी. या दिवशी तुम्ही नारळ, खडीसाखर जर केंद्रात घेऊन गेला आणि महाराजांना विनंती केली, जे काही दिलं त्याबद्दल महाराज धन्यवाद, कारण प्रकट दिन हा कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आहे. आज महाराज आहेत म्हणून आपण सगळेजण सुखरूप आहोत, शांततेत आयुष्य जगत आहोत, सगळं चांगलं हळूहळू घडत आहे. एका वेळेस सगळंच काही मिळत नाही, त्या गोष्टीला वेळ लागतोच, पण महाराजांची साथ आल्यावर सगळं चांगलं होतं. तर या पद्धतीने आपल्याला प्रकट दिन साजरा करायचा आहे. कुणाकडून किती सेवा करून घ्यायची हे सगळं त्यांनी नियोजन केलेलं आहे. करता करविता महाराज आहेत, आपण कोणी नाही. हा प्रकट दिन अतिशय आपल्याला छान पद्धतीने एकदम आनंदात साजरा करायचा आहे. तुमच्याकडे मूर्ती असेल तर नवीन वस्त्र महाराजांना घालायचं आहे. तुमच्याकडे तेच असेल तर तरीसुद्धा तुम्ही तेच घालू शकता. पण आपण स्वतःसाठी खूप खर्च करतो, तर महाराजांना एक वस्त्र जवळपासच्या दुकानात तुम्ही घेऊन येऊ शकता. त्यामुळे नवीन वस्त्र महाराजांना घ्या आणि छानपैकी प्रकट दिन साजरा करा. सेवा काय करायची? सर्वात अगोदर स्तवन म्हणायचं आहे. त्यानंतर एक वेळा गणपती अथर्व शीर्षक म्हणायचं आहे. फलश्रुती म्हणू नका. एक वेळा पुरुष सूक्त म्हणा, एक वेळा श्रीसूक्त म्हणा किंवा एक पाठ स्वामी चरित्र सारामृत करायचा आहे. त्यानंतर तारक मंत्र हा 11 वेळा आपल्याला पठण करायचा आहे. 11 माळी जप हा श्री स्वामी समर्थांचा करायचा आहे. या सेवा स्वामींसाठी तुम्ही प्रकट दिनानिमित्त केल्याच पाहिजेत व तुमची श्रद्धा असेल, भक्ती असेल तर स्वामी ही सेवा आपल्याकडून नक्कीच करून घेतील. तर हा माहितीपूर्ण व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.